आजच्या कृषी क्षेत्रातील मोठ्या बातम्या, शासनाच्या घोषणा, अनुदानातले बदल, खरेदी धोरण तसेच बाजारभावातील हालचाली आणि सर्व काही मिळणार आता एका क्लिकमध्ये. अटल भूजल योजनेतील संरक्षित शेतीचे अनुदान बंद, मोठ्या गुंतवणुकीतील अनुदान हिस्सा कमी होण्याने शेतकरी सहभाग घटण्याची शक्यता. एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानातून पन्नास टक्के आणि केंद्राकडून अटल भूजल योजनेअंतर्गत राज्यातील संरक्षित शेतीसाठी पंचवीस टक्क्यांनी मिळून पंच्याहत्तर टक्के अनुदान मिळते. त्यातील केंद्राने पूरक पंचवीस टक्के प्रोत्साहन अनुदान तीस सप्टेंबर पासून अचानक बंद करण्यात आल्यामुळे पन्नास टक्केच अनुदान मिळाल्यामुळे शेतकरी सहभाग संख्या घटण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. राज्यात दोन हजार सातशे अठ्ठ्याहत्तर शेतकरी सुविधा केंद्रांची उभारणी होणार. निधी उपलब्धतेनंतर शेतकरी उत्पादक संस्थांना पूर्वसंमती मिळेल. तब्बल चव्वेचाळीस लिटर दूध देणारी मुरुमची गाय अव्वल, नागपूरच्या प्रदर्शनात पटकावलाय पहिला क्रमांक. अकोला जिल्ह्यात दोनशे एक कोटींची मदत थेट डीबीटीद्वारे खात्यात. जिल्ह्यातील दोन पॉईंट बत्तीस लाख शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी अर्थसहाय्य. आता जंगलाबाहेर प्रथमच कॅमेऱ्याने करणार ट्रॅप, वन विभाग करणार सर्वेक्षण. ऊसाचा मळा, केळीच्या बागेत बिबट्याचा शोध. बिबट्यांची पैदास झपाट्याने वाढत असून ऊसाचे मळे, केळीच्या बागा आणि कापसाच्या शेतीत बिबट्यांचे आश्रयस्थान बनले आहे. या ठिकाणी बिबटे आठ ते नऊ महिने वास्तव्य करत असतात. मनरेगाला लागणार आता नवे आर्थिक निर्बंध. आता केवळ दोन लाख रुपयांची मर्यादा. लाभार्थी सापडले आर्थिक संकटात. विहीर खोदणे, पाण्याची मोटर बसवणे, पाईपलाईन टाकणे आणि विहिरीचे बांधकाम या सर्वांसाठी किमान पाच लाख रुपयांचा खर्च येतो आणि अशा परिस्थितीत दोन लाखांच्या मर्यादेत हे काम पूर्ण होणे अशक्य आहे. त्यामुळे आता लावण्यात आलेली दोन लाखांची मर्यादा प्रत्यक्ष जमिनीवरील वास्तवाशी विसंगत असल्यामुळे लाभार्थी संकटात सापडल्याचं चित्र समोर येत आहे. महाराष्ट्राची प्रतिमा धुळीला, भ्रष्टाचारासह कर्जबाजारीपणात राज्य पहिल्या क्रमांकावर. विदर्भातील रस्त्यांसाठी चाळीस कोटी डॉलर्स कर्ज आशियाई विकास बँकेकडून मंजुरी. साडेतीनशे किलोमीटर राज्य महामार्गाची सुधारणा, त्यामध्ये दोन हजार पाचशे सत्याहत्तर किलोमीटर ग्रामीण रस्त्यांचा समावेश. गरज पाचशे सत्तावन्नची उघडले केवळ एकोणऐंशी कापूस केंद्र, खरेदीमध्ये त्रुटी. विदर्भातील कापूस उत्पादक मेटाकुटीला. सावधान, बालविवाह लावणे हा गुन्हा, दोन वर्षांची सक्त मजुरी तर एक लाखाच्या दंडालाही सामोरे जावे लागेल. मुलींसाठी अठरा तर मुलासाठी एकवीस वय बंधनकारक. नारायणगाव परिसरात फुलांचे बाजारभाव कोसळले, किलोला अवघा तीस रुपयांचा दर, उत्पादक शेतकरी नाराज. मध्यस्थांना वगळून थेट शेतकऱ्यांकडून खरेदी करा शेतमाल, केंद्राकडून हॉटेल्सला आव्हान. केंद्र सरकारने हॉटेल आणि रेस्टॉरंटना शेतकरी उत्पादक कंपन्यांकडून थेट शेतमाल खरेदी करण्याचे आवाहन केले आहे. सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टी महापुरामुळे नव्वद स्मशानभूमीचे नुकसान, दोन कोटी निधीची गरज, शासनाकडे निधीसाठी प्रस्ताव पाठवण्यात आलाय.
आंबेगावच्या उत्तर भागातील पिके करपली, घोड शाखेला त्वरित पाणी सोडण्याची मागणी, शेतकऱ्यांचा आंदोलनाचा इशारा. डाव्या कालव्याला गेले अनेक दिवस पाणी सोडण्यात आलेले नाही. कालवा समितीची बैठक केव्हा होणार, शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. कांदा दरात घसरण सुरू, शेतकरी आर्थिक संकटात. अतिवृष्टीमुळे तीस ते चाळीस टक्के कांदा खराब. लासलगाव बाजार समितीत उन्हाळा कांद्याला सरासरी अकराशे पन्नास रुपयांचा दर तर लाल कांद्याला सरासरी दोन हजार रुपयांचा दर मिळाला. मूळव्याधीचे प्रमाण चाळीस वर्षांपुढील वयोगटामध्ये अधिक, आरोग्य तपासणी शिबिरामधील निष्कर्ष. कांद्यापेक्षा रोपाला अधिक भाव, रेणापूर विभागातील चित्र, कांदा लागवडीकडे शेतकऱ्यांचा कल वाढलाय. बाजारपेठेत आता बेदाणा भाव खाणार, ड्रायफ्रूट म्हणून पसंती वाढू लागली. नोव्हेंबरमध्ये हिरवा बेदाण्याला उच्चांकी चारशे चाळीस तर पिवळ्या बेदाण्याला तीनशे नव्वद रुपयांचा दर. शिरूर तालुक्यातील बेट भागात रब्बी कांदा लागवडीला सुरुवात, वाढलेल्या खर्चामुळे शेतकरी चिंतेत, चांगला बाजारभाव मिळण्याची शेतकऱ्यांना आशा. दहा हजार भावाच्या अपेक्षेने कांदा कापूस साठवणुकीवर शेतकऱ्यांचा भर. पुणतांबा परिसरात खाजगी खरेदी केंद्रांना शेतकऱ्यांचा चांगला प्रतिसाद. शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा, कर्जमाफीचा निर्णय लवकरच, बावनकुळेंची कोल्हापुरात ग्वाही. शेतकऱ्यांच्या तब्बल सत्तावीस हजार कोटी रुपयांच्या कृषी पंपाच्या वीज बिल माफीचा निर्णय राज्य सरकारने घेतलाय. गरीब शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय देखील लवकर घेतला जाणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात बिबट्यांना जेरबंद करण्यासाठी दोन प्रशिक्षित रेस्क्यू टीम, बारागाव नांदूर येथे वन्य प्राणी उपचार केंद्र उभारणी अंतिम टप्प्यात, विविध उपाययोजना लागू. भंडारा जिल्ह्यातील सिहोरा परिसरात आलेला निधी कागदपत्रांच्या गर्तेत अडकलाय, बळीराजाची चिंता वाढली. पंचनामे पूर्ण होऊन देखील नुकसान भरपाई कधी मिळणार, आश्वासने नको, थेट उत्तर द्या, शेतकऱ्यांचा सवाल. अमळनेर परिसरात सीसीआय केंद्र सुरू झाले, मात्र कापूस खरेदीस अडचणी. सभापती संचालकांनी मार्ग काढलाय, बाराच्या वर आर्द्रता असल्यास खरेदी नाही. दोन ट्रॅक्टर वगळता इतर शेतकऱ्यांना नाकारले. परराज्यात टोमॅटोला मागणी वाढल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. हंगामाच्या उत्तरार्धापर्यंत उंचावलेले दर टिकून राहण्याचा व्यावसायिकांचा अंदाज. चोवीस तासात उत्पादकांना पैसे देणे बंधनकारक असणार आहे. खतांच्या नोंदी अपलोड न केल्यामुळे जळगाव जिल्ह्यातील एकशे अठ्ठावीस विक्रेत्यांना अल्टिमेटम, कृषी विभागाकडून सुनावणी, कारवाईचा सक्त इशारा. सांगोला तालुक्यातील शेतकरी कर्जबाजारी, अवेळी पडणारा धोधो पावसाचा फटका, उत्पादन घटले, रोगराईचा प्रादुर्भाव वाढलाय. नाशिक जिल्ह्यात थंडी ओसरली, पारा सतरा पॉईंट दोन अंशावर, दिवसा उकाडा मात्र थंड रात्री थंडीचा अनुभव. बिबट्यांचा जीपीएस आधारित पहिला भारतीय अभ्यास. बिबटे भटके नसून स्थिर वावर करणारे, दूर नेऊन सोडण्याचा उपाय धोकादायक. मानवी वस्तीच्या शेजारी बिबटे सुरक्षितपणे जगतायत. ज्या तीन बिबट्यांना पकडलेल्या परिसरातच सोडण्यात आलं ते अत्यंत स्थिर राहिले. त्यांचे वर्तनही बदलल्याचं आढळून आलंय. त्यांच्या वावराचा परीघ लहान होता. यातून स्पष्ट होतंय की मानव वस्ती हा बिबट्यांसाठी अडथळा नसून त्यांच्या जगण्याचा एक समांतर वस्तीसारखा बनलाय.
दोन कोटी दुधाळ पशु ओढतायत लाखो संसाराचा गाडा. राज्यात दररोज दोन कोटी नव्वद लाख लिटर तर सोलापूर जिल्ह्यात अठरा लाख लिटर दुधाचं उत्पादन. दक्षिण महाराष्ट्रातील सोलापूर हे दूध उत्पादनात अग्रस्थानी असून येथे मोठ्या प्रमाणात दूध केंद्रे, सहकारी दूध संचालन व्यवस्था तसेच प्रक्रिया उद्योग कार्यरत आहेत. मक्याचे दर गडगडले, किमान आधारभूत किंमत घोषणेपुरती, उत्पादन वाढीचा फटका. किमान आधारभूत किमतीपेक्षा क्विंटल मागे सातशे ते आठशे रुपये कमी दर मिळत असल्याची स्थिती समोर. तलाठ्यांच्या चुकीच्या धोरणामुळे धानोरीतील तीनशे शेतकरी अनुदानापासून वंचित. धानोरी तलाठी कार्यालयास शेतकऱ्यांनी घेराव घातलाय. एकाच रोपावर वांगी आणि टोमॅटो किंवा बटाटे आणि टोमॅटोचे दुहेरी पीक घेता येईल, नितीन गडकरी यांनी सांगितले तंत्रज्ञान. हंगामाला सुरुवात, कापूस वेचणीसाठी मजुरांची टंचाई, शेतकऱ्यांची डोकेदुखी वाढली. नांदगाव खंडेश्वर परिसरातील चित्र गंभीर, सध्या जाणवतोय निवडणुकीचा परिणाम. गरिबांसाठीच्या योजनांवर एक लाख कोटी रुपयांचा खर्च, लोककल्याणाचा उदात्त हेतू, पण सरकारी तिजोरीवर ताण मात्र वाढता. सांगली जिल्ह्यात अतिवृष्टीने सत्तर टक्के द्राक्ष बागा फेल, सहा हजार एकरांवरील निर्यात घटली. उत्पादन घटल्यामुळे औषध कंपन्या आणि डीलर्सला मोठ्या प्रमाणात फटका. जालना जिल्ह्यात मोसंबीचे भाव गडगडले, उत्पादक अडचणीत आले. गेल्या वर्षी पस्तीस हजारांचा दर तर यंदा पंधरा हजार रुपये टनांचा भाव. भाताचे उत्पादन यंदा निम्मे घटले. जावळी तालुक्यातील शेतकरी वर्ग चिंतेत, आर्थिक गणित बिघडले. पुणे जिल्ह्यातील दौंडज खिंड परिसरातील बंधारे पडले कोरडे ठाक, शेतकऱ्यांची चिंता वाढली, रब्बी हंगामाची काळजी लागली. व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.